एकूण ज्या आठ मतदारसंघामध्ये मतदान झालं त्याची टक्केवारी पाहिली. त्यानंतर आता विधानसभा क्षेत्रामध्ये जर हीच टक्केवारी विभागली तर काय होते तेही आपण पाहणार आहोत, कारण वर्धा लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ बसवले तर हीच टक्केवारी कशी आहे आणि तिथे विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावरही एक नजर टाकूयात. वर्धा विधानसभेमध्ये आर्वी, देवळी आणि धामणगाव रेल्वे आपण त्याचा तपशील पाहतोय. आर्वीमध्ये दादाराव केचे आमदार आहेत जे भाजपाचे आहेत, तिथं मतदानाची टक्केवारी पाहिली तर अडुसष्ट पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के आहे. देवळीमध्ये रणजित कांबळे आमदार आहेत जे Congress चे आमदार आहेत, तिथे मतदानाची टक्केवारी पाहिली तर पासष्ट पूर्णांक एकसष्ट टक्के आहे. आणि धामणगाव रेल्वेमध्ये प्रताप अडसड हे भाजपाचे आमदार आहेत, तिथली टक्केवारी पाहिली तर एकसष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के आहे. त्यानंतर हिंगणघाटमध्ये समीर कुणावार राष्ट्रवादीचे आमदार आहेत, महायुतीचे आमदार, मतदान तिथं पाहायला गेलं तर पासष्ट पूर्णांक एक्क्याण्णव टक्के. मोर्शीमध्ये देवेंद्र भुयार आमदार आहेत, पक्ष त्यांचा स्वाभिमानी, पासष्ट पूर्णांक शून्य एक टक्के मतदान इथं झाला. वर्ध्यामध्ये पंकज भोयर आमदार आहेत, भाजपा त्यांचा पक्ष आणि या मतदारसंघात बासष्ट पूर्णांक त्रेपन्न टक्के मतदान झालंय.
तर चौसष्ट पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतदान जे आहे इथे झालेलं आहे वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये. आणि आर्वी आणि देवळी या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये जास्त मतदान झालं आहे. त्याचं कारण असं आहे की आर्वीमध्ये राष्ट्रवादी Congress चे जे उमेदवार आहे अमर काळे, ते मूळचे तिथले असल्यामुळं तिथलं मतदान उत्सुकता होती मतदारांमध्ये, तो एक परिणाम पडला. आणि देवळीमध्ये विद्यमान खासदार जे आहेत रामदास तडस भाजपचे, तर त्यांचं हे मूळ गाव असल्यामुळे देवळी तिथे त्या मतदारसंघामध्ये मतदान जास्त झालं. ओव्हरऑल जर विचार केला तर वर्धेमध्ये मतदानाची टक्केवारी कमी राहिली.
वर्ध्यात विधानसभा क्षेत्रात कुठे मतदानाची टक्केवारी जास्त आहे आणि कुठे कमी आहे आणि त्याचा काय परिणाम निकालावर होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटते पाहूयात.
उमेदवार जे होते दोन प्रमुख उमेदवार, एक तर महाविकास आघाडी India Alliance चे अमर काळे आणि महायुती अर्थात भाजपचे विद्यमान खासदार रामदास तडस यांच्या मूळ मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी आपल्याला जास्त मिळते, जास्त दिसून येते. त्याचं कारण एकच आहे की ते मूळचे तिथले असल्यामुळं त्यांच्याविषयीची जी आपुलकी, आकर्षण, उत्सुकता ही जी पाहायला आपल्याला मिळाली, त्यामुळे त्या मतदारसंघांमध्ये दोन आर्वी आणि देवळीमध्ये मतदान जास्त झालं आहे.
एक दीड वर्षामध्ये जे घडलं आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्याविषयी तरुण पिढी जी आहे, तरुण रक्त जे आहे तो नाराज आहे, तो वर्ग, त्यामुळे त्यांचा टक्का जो आहे तो थोडा घसरला आणि याविषयी खरंच राजकीय नेत्यांनी चिंतन करण्याची गरज आहे.
वर्ध्यामध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये मतदानाची टक्केवारी पाहायला गेलं तर त्याचा फायदा आणि फटका कुणाला बसू शकतो याबाबत आमचे वर्ध्याचे प्रतिनिधी प्रमोद पानबोडे अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
लोकसभा दोन हजार चोवीसचा जर विचार केला तर दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा क्षेत्राची टक्केवारी वाढलेली आहे. जवळपास दीड टक्क्यांनी टक्केवारी वाढलेली आहे. ग्रामीण भागामध्ये जास्त प्रमाणात मतदान झाल्यामुळे ग्रामीण भागाची जी टक्केवारी आहे ती वाढलेली आहे. परंतु शहरी भागातली जरी टक्केवारी कमी झाली आणि ग्रामीण भागातली जरी टक्केवारी वाढली तरी पण याचा फायदा जो आहे, ग्रामीण भागाची जी टक्केवारी जी वाढली आहे याचा महाआघाडीला फायदा होईल, परंतु शहराची जी टक्केवारी कमी झाली याचा सुद्धा महायुतीच्या उमेदवाराला फायदा होण्याचे चिन्ह दिसत आहे.
वर्ध्यामध्ये काही भागामध्ये मतदान जास्त झालं तर काही भागामध्ये मतदानाची टक्केवारी कमी झाल्याचं पाहायला मिळालं. असे का झाले? प्रचाराचा परिणाम मतदानावर झाला का? याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे वर्ध्याचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे, पाहूयात.
विधानसभा क्षेत्रातला जर विचार केला तर यावेळेसच्या जे टक्केवारी आहे विधानसभा क्षेत्रातील आर्वी, वर्धा, हिंगणघाट, देवळी पुलगाव, मोर्शी, धामणगाव रेल्वे अशा जे सहा विधानसभा क्षेत्र आहे यामधील आर्वी, हिंगणघाट, देवळी पुलगाव या क्षेत्रामध्ये सर्वाधिक टक्केवारी मतदान झालेलं आहे. जवळपास पासष्ट टक्के मतदान या क्षेत्रात झालेलं आहे. तर वर्धा आणि मोर्शी या क्षेत्रामध्ये एकसष्ट आणि बासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. हिंगण आर्वीचा जर विचार केला तर आर्वी जो आहे हा Congress चा बालेकिल्ला आहे. देवळी जो आहे, देवळी पुलगाव जो आहे, देवळीला सुद्धा महायुतीचे जे उमेदवार आहे रामदास तडस हे त्यांचा गड आहे, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा मतदानाचा टक्का वाढलेला आहे. परंतु Wardha Lok Sabha क्षेत्र, वर्धा विधानसभा क्षेत्रामध्ये टक्केवारी कमी झालेली आहे. याचं कारण म्हणजे दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये वर्धा शहरातच नरेंद्र मोदी यांची सभा लागलेली होती, त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला त्यावेळेस फायदा झालेला होता. यावेळेस सर्व नेत्यांच्या सभा वर्धा शहर सोडून म्हणजे बाकीच्या विधानसभा क्षेत्रात लागलेला आहे. ज्या विधानसभा क्षेत्रात मोठमोठ्या नेत्यांच्या सभा लागल्या त्याच विधानसभा क्षेत्राची टक्केवारी वाढल्याचं यावेळेस दिसून येत आहे.
Wardha Lok Sabha मतदारसंघात जे विधानसभा मतदारसंघ येतात त्यातली टक्केवारी पाहायला गेलं तर कुणाकडे कौल जाऊ शकतो त्या संदर्भातला अंदाज घेण्याचा आपण प्रयत्न केला. त्यानंतर आता आपण